खोपोली पोलीस प्रशासनाच्या मध्यस्थी निपॉन कंपनी विरोधातील उपोषण मागे, भूमिपुत्रांच्या पुढे निपॉन कंपनी प्रशासन अखेर नरमले. अनेक वर्षापासून होत असलेल्या स्थानिक भूमिपुत्रांच्या प्रलंबित मागण्या पूर्ण न करता चालढकल करणारे Nippon saniyo कंपनी प्रशासन विरोधात स्थानिक भूमिपुत्रांचा लढा अधिक तीव्र होताना दिसत होता. दिवसभर चाललेल्या या संघर्षामध्ये संवादातून मार्ग काढावे असे पोलीस निरीक्षक सचिन हिरे यांनी उपोषणकर्त्यांना भेट देत कंपनी व्यवस्थापनाकडून त्यांची प्राथमिक चर्चा घडवून आणली. या आंदोलनात भाजप खोपोली शहर अविनाश तावडे, युवा नेते विक्रम साबळे तसेच सामाजिक कार्यकर्ते युवा उद्योजक आशफाक पटेल, खोपोली नगर परिषदचे माजी नगरसेवक मोहन अवसरमल, सामाजिक कार्यकर्ते महेश काजळे, तौफिक कर्जीकर, अनेक सामाजिक संस्था, आजी माजी लोकप्रतिनिधी, राजकीय पक्षांच्या नेत्यांनी उपोषण ठिकाणी भेट देत पाठिंबा दर्शवला होता.
नाही, अशा ठिकाणी मी आणि माझी संघटना वेळोवेळी भेट देतच असतो आम्ही. हा जो विषय आहे स्थानिक भूमिपुत्रांचा, हा फक्त मस्को पुरता मर्यादित नसून हा संपूर्ण परिसरातल्या कंपन्यांचा विषय आहे आणि सर्व कंपन्यांमध्ये भूमिपुत्रांना हा प्राधान्य दिला गेलाच पाहिजे आणि ह्या विषय हा खूप गंभीर विषय आहे आणि ह्या विषयावर मी स्वतः माझ्या संघटनेमार्फत कामगार आयुक्तांची भेट घेऊन या विषयावर आम्ही त्यांच्याशी चर्चा करून हा विषय मार्गी लावण्याचा प्रयत्न करतो.
बघा, ते असं भूतकाळातल्या गोष्टीसाठी तुम्ही करू नका.
भूतकाळाला साहेब चालूच आहेत ना.
ऐका, चालू वर्तमान काळ, आता चालू वर्तमान काळ आणि भविष्य काळासाठी तुम्ही हे करा. गेलेल्या भूतकाळासाठी तुम्ही जर करतात तर काय होतं, ते अडवणूक होते. कायद्याच्या भाषेमध्ये अडवणूक होते, तुम्ही त्या कंपनीची अडवणूक करताय. मला कसं आहे, तुम्ही माझं हे खोपोली हे घर आहे, त्या घरातले तुम्ही माझे सदस्य आहात आणि माझ्या सदस्यांनी गुन्ह्या गोविंदाने राहावं हे अशी माझी म्हणणं आहे आणि काही आहे ते प्रेमाने आनंदाने चालू राहावं ही माझी भूमिका आहे.
आणि आम्ही दोन नंबर आहे, म्हणजे तुम्ही आम्हाला कुठल्या गोष्टी देऊ शकता सांगा. म्हणजे आता मी तुम्हाला सांगतो, चला तर कॅन्टीन मध्ये तुम्ही आमच्या लोकल माणसांना एक भाजीचा कॉन्टॅक्ट देऊ शकता, दुधाचा देऊ शकता, देऊ शकता ना या गोष्टी.
वस्तू भरपूर लागतात.
आम्ही बोलत नाही की आम्हाला कॅन्टीन चालवायला द्या, म्हणजे तसं बघा तर स्थानिकाचं गावाला तर पाहिजे.
हे झाल्यानंतर तुम्ही एक हे घ्या किंवा सुद्धा आम्हाला
परत लेखी द्या, तुम्ही उत्तर देत नाही साहेब. साहेबांच्या मागणीला, विनंतीला मान देऊन तात्पुरता आपण स्थगित करतोय. जर यांनी जर आपल्याला जर सकारात्मक भावनांनी आपलं काम दिलं नाही तर हा आपला उपोषण, कंपनीचं उपोषण
यांचा रोष नाही, कंपनीचा रोष आहे.
कंपनीने जर आपल्याला मागण्याचा परत यांनी जर फसवणूक करण्याचा प्रयत्न केला तर हा आपला लढा पुन्हा आपण चालू करणार आहोत. मला मान्य आहे ना? हो.